दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शेतकरी पुत्र आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या राजगड संपर्क कार्यालयाचे हेमंत पाटील यांच्या हस्ते आज उत्साहाच्या वातावरणात उद्घाटन करण्यात आले. लोकसेवेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या आमदार बोंढारकर यांच्या संपर्क कार्यालयातून जनतेच्या हिताची कामे मोठ्या प्रमाणात होतील, असा विश्वास हेमंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
मनापासनं आमदार आनंदराव शंकररावजी बोंढारकर यांना हार्दिक शुभेच्छा देतो. पहिल्यापासूनच बोंढारकरांचं घराणं वडिलांपासून लोकसेवेसाठी, समाजकारणासाठी काम करत आलेलं आहे आणि आज ग्रामीण भागातलं त्यांचं कार्यालय उघडलेलं आहे. शहरातलं तर पहिलेच कार्यालय आहे. या निमित्तानं ग्रामीण भागातल्या जनतेला जे आहे शहरामध्ये यायची गरज नाही. अद्ययावत असं त्यांनी इथं एक DTPचं सेंटर, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला लागणारे पत्र यासाठी सेपरेट एक वेगळे कप्पे केलेले आहेत आणि जनतेला ज्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी लागत असतात, शिफारसपत्र लागत असतात, वैद्यकीय मदत लागतात, त्यासाठी त्यांनी हे दालन उभं केलेलं आहे. मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय नेते एकनाथ शिंदे साहेबांनी तसेच युवा नेते श्रीकांत शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना मनापासून शुभेच्छा सांगितलेल्या आहेत आणि निश्चित नांदेड शहराच्या विकासासाठी, नांदेड शहर वैभवशाली बनवण्यासाठी त्यांच्या हातून पुढील काम घडणार आहे. त्यांना या निमित्तानं मनापासून शुभेच्छा.